तर या मुसळधार पावसाचा फटका भुयारी मेट्रोला सुद्धा बसलेला आहे. मुंबईच्या वरळी मेट्रो स्टेशनमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि गेल्या काही दिवसांपूर्वीच या मेट्रोचं उद्घाटन झालं होतं. आचार्य अत्रे चौक ते वरळी स्थानकामध्ये पाणीच पाणी असल्याचं चित्र दिसतंय. आपण पाहतोय Jai Maharashtra टीव्ही स्क्रीनवर आपण मेट्रो स्थानकांमधली ही दृश्य, पाणीच पाणी साचलेलं आहे मेट्रो स्थानकांमध्ये. आपण पाहतोय एरवी प्रवाशांनी गजबजलेलं हे मेट्रो स्टेशन आता पावसामुळे मात्र ओस पडलंय. तर आपण पाहूया या संदर्भातली माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर स्टेशनजवळील संरक्षक भिंत कोसळलो कोसळली होती आणि त्यामुळे भुयारी स्थानकात पाणी शिरल्याचं सांगण्यात येत आहे. तर या स्थानकाचं काम अजून अपूर्णच आहे, अजूनही काम पूर्ण करण्यात आलेलं नाहीये. तर स्थानकाचं काम येत्या तीन महिन्यात पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन मात्र देण्यात येत आहे. तर जिथून पाणी शिरलं तो मार्ग प्रवाशांच्या वापरात नव्हता असं स्पष्टीकरण मेट्रोनं दिलेलं आहे. तर पाणी आत येऊ नये म्हणून संरक्षक भिंत उभारणीचं काम सध्या सुरू करण्यात आलेलं आहे आणि संरक्षक भिंतीचं काम दहा जूनपर्यंत पूर्ण होण्याचा अंदाज होता, मात्र पावसानं लवकर हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे या कामात सुद्धा अडथळा निर्माण झालेला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून वरळी ते आचार्य अत्रे चौक मेट्रो वाहतूक तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे.